मच्छी.
तर मंडळी बघते इथे आमच्या इथे ना मच्छीवाला आलाय. हे काय काय आहे याचे?
सुरमई है, बांगड़ा है, बोमिल है, कोलबी है.
अच्छा, सुरमई बघा केवढे मोठे, बांगडा, बोंबील आणि इकडे कोळंबी आहे.
हाँ.
आई काय घ्यायचं विचार आहे मग?
कशी दिली हो ही सुरमई?
जाओ पूछिए आओ, 400.
हा.
400 बोले हम.
हे बघा, मोठी आहे.
400 कमी नाही होणार काय?
देणार ते कमी करून, ते काय येतात ना आपल्याकडे.
ही बांगडे आहेत ना, बांगड्याची साईज जरा छोटी आहे ना.
जौन कहता हूँ
ही सुरमई आपण घेऊया एक.
सुरमईची साईज बरीच मोठी आहे. आणि सकाळ सकाळ आमच्या इकडे ना मच्छीवाला येतो. हे एकदम भारी सुरमई. सुरमई मी घेते.
हा.
सुरमई घेऊया आपण एक आणि कटिंग वगैरे करूया चांगली.
300 रुपयाला देत आहे ना?
अब नहीं जाओ, भाव दिया ना, कैसे 400 रुपया लेबो?
नाही, 300 रुपये.
300 बरोबर आहे काय का?
हा, 300 रुपये.
300 रुपयामध्ये द्या.
थोडा पतला पतला काय.
पातळ कापा जरा.
करतात असते.
तर सुरमई घेतलाय तर कटिंग करतोय आपण.
मच्छी कशी
ले
बघतोय मस्त एकदम.
कटिंग
लो, ताजा माल है.
हा, हे बघा, एवढा इतना बडा नाही बाबा.
ऐसा क्यों करा? अगं नाही मग ते हे होणार बा असं ते तुटतात मग.
हा.
तुटतात, जरा जाडच ठेवायचं.
नाही, हे असं पाहिजे तेवढा.
हा, एवढा सीधा सीधा आले ना, सीधा लो ना, क्यों आडा लेते हो?
सुरी एकदम ना छोटीशीच आहे.
आपण हे मस्त आहे बघ ना, धार बघ.
पण धार आहे चांगली.
इससे इससे कटता है, इससे नहीं कटेगा ना,
चांगली कटिंग आली.
हा.
पीछे नहीं बनेगा.
वो बड़े से क्यों नहीं कटते भाई?
हे असं फ्राय केलं की मस्त होतात नाही?
क्या बात है?
ये चमड़ा पकड़ लेता है छुरी का.
हा, फ्राय केलं की एकदम छान होत.
हाँ, वो पकड़ लेता है चमड़ा है सुरमई का.
पकड़ लेता है क्या?
सुरमई एकदम भारी लागते टेस्टीला फ्राय केल्याच्या नंतरला.
सुना लेगा.
अरे मैं क्या लूंगी भाई, मेरे घर में कौन।
हे बघा मस्त कटिंग करतात काका.
हाँ, खाने वाला गांव में तो करते हैं ना.
वीडियो डाल।
क्या रे?
मच्छी का सुरमई कट रही है।
ए गांव में नहीं,
इसके दादा दादी नहीं खाते ना, इसके लिए नहीं बनता।
दादा दादी नहीं, दोनों नहीं खाते.
बाकी तो सब लोग खाते हैं, दादा दादी की वजह से कोई नहीं खाता घर में, बाकी सब खाते हैं।
ऐसा है क्या?
खाते सब है, खाली दादा दादी नहीं घर में बनने देते, इसके लिए नहीं खाते।
लोग पहले से नहीं खाते हैं दादा दादी?
हाँ, दादी पहले खाती थी, अभी छोड़ दी। दादा तो पहले से नहीं।
फिर छोड़ दिया. जाती आता कशी ना तळती ती बघ. हा, कशा पद्धतीने तळती ती बघत राहायचं, कळलं का? नाही.
अजून काही घ्यायचं आहे?
अजून आपण सुरमई एक बस झाली सुरमई.
सुरमई बांगडे बघ, बांगडे जरा साईज छोटे आहे. हे बरं नाही एक असं एक एक फ्राय करायला बरं आहे.
छोटे. हा, बरं आहे. आणि कोलंबी पण मस्त एकदम फ्रेश आहे हा.
कोळंबी आज सुरमई घेतले त्याच्यामुळे दुसरी मच्छी नाही घेतली. सुरमईच.
त्याच्यात आम्ही सार पण करू आणि फ्राय पण करू, अर्धी सार अर्धी फ्राय.
चांगली कटिंग करून झालेली आहे. आता हा तोंडाचा भाग कटिंग करतात. मस्त चांगले पीस झाले त्याचे, फ्राय करायला मस्त होणार.
हे बघा किती झालंय ना, ताट भरलंय, मोठी होते.
चांगले मस्त. काका तुम्ही घेतली की नाही मच्छी?
नहीं वोटा पर भाव पैसा कोई नहीं देता।
हा काका,
नाही करायला नाही नाही मी कसं घेतली तर मग घेतो.
आमच्या इथे मस्तपैकी चाळीत आला ना मच्छीवाला की सर्वजण घेतात असे. काकीन तिकडे घेतले ना? काकीन घेतलं ना?
हा, काकडीसनी पण घेतलंय.
काकीन घेतले तिकडे. आता इथे आलेलं आमच्या इथे
अरे वो पत्थर लेने का पत्थर समझा?
सुरमई मस्तपैकी घेतले.
वो पत्थर के नहीं साल इससे इससे सुरमई बरोबर करता है, ऐसे ये पकड़ लेगा साल चमड़े पकड़ लेगा।
आज मस्त सुरमईचा बेत आहे आमच्या इकडे आणि जबरदस्त आज काहीतरी आपण बनवूया. फ्राय तर करायचीच आहे आणि रस्सा बोलते ना आई?
तू घेते का?
हा, रसा पण करूया.
हा, एकदम झणझणीत मस्तपैकी रस्सा बनवू सुरमईचा आणि फ्राय करू. तर मंडळी बघताय मच्छीवाल्याकडून आपण मस्तपैकी मोठी सुरमई घेतलेली आहे. आणि आई बरी पडली ना आपल्याला बघायला गेलं तर?
हो, बरी भेटली, मोठी होती आणि 300 रुपयाला दिल्या.
हा, 300 रुपयाला चांगली मोठी भेटली, मार्केटमध्ये 500.
मार्केटात 400-500 रुपयाशिवाय दिले नसतं.
हा, तो कसा रोजचा आहे ना आपला.
हा, तो म्हणजे कसा नेहमी ओळखीचा आहे ना, येतो नेहमी, आम्ही घेतो त्याच्याकडूनच.
हा, तर डिस्काउंट देतो तो चांगला.
<laughs> हा, डिस्काउंट देतो.
तर आता आपण बनवायची आहे आज आपल्याला Surmai thali. तर
हा, Surmai thali आपण बनवूया.
सर्व गोष्टी आल्या त्याच्यामध्ये, फ्राय झाला, त्याच्यानंतरला रस्सा झाला, आपल्याला बनवायचा आहे. आणि आता आपण मॅरिनेट करायला घेतोय ना.
हा, त्याला सर्व आलं लसूण पेस्ट सर्व लावून ठेवूया.
तर इथे आपण आलं लसूण पेस्ट बनवून रेडी केलेली आहे. एक लसणाचा कांदा आणि 2 आल्याचे तुकडे टाकलेले आहेत. आणि इथे आता आपण मॅरिनेट करायला सुरुवात करतोय.
हा, आपण पहिला लिंबू पिळून घेऊया.
इकडे आपण अर्धा लिंबू घेतलेला आहे, तर तो याच्यावर मस्तपैकी पिळून घेतोय.
हा, आलं लसूण पेस्ट केलेली ना ती आपण सर्व घालून घेऊया. आणि इथे ना लाल मसाला आपला घरगुती, हा चमच छोटा आहे तर मी 4 चमच घेते.
4 छोटे चम्मच तुम्हाला मिरची पावडर टाकायची आहे. मोठे असतील तर 2 मोठे चम्मच तुम्ही घालू शकता.
हळद घेते 2 चमच, 1 चमच मीठ घालून घेऊया. आणि सर्व आपण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
हे आपल्याला सर्व फ्रायसाठी रेडी करायचं आहे, त्याच्यासाठी आपण मॅरिनेट करून घेतोय. हे व्यवस्थित ना मिक्स करून आपल्याला 10 ते 15 मिनटं ॲटलिस्ट ठेवायचं आहे. जोपर्यंत आपण तिकडे सुरमई मॅरिनेट करायला ठेवले ना तोपर्यंत इकडे आपण रस्स्यासाठी तयारी करतोय. आपल्याला आता वाटप करायचं आहे. तर वाटपासाठी आपण एवढी सर्व सामग्री घेतलेली आहे. याच्यामध्ये काय काय घेतलंय?
आता इथे ना मी 7-8 लसणीचे तुकडे करून घेतलेत.
हां,
इथे एक आल्याचा तुकडा घेतलाय, इथे 4 मिरची घेतल्यात आणि इथे ना पाऊण वाटी खोबरं घेतलाय
पाऊण वाटी आपण ओला खोबरा घेतलेला आहे किसून.
आणि इथे एक मोठा असा टमाटर घेतलाय आणि इथे 7-8 मिरच्या गरम पाण्यात ना भिजवून घेतल्यात आणि इथं मुठभर कोथिंबीर. असे हे सर्वांचं ना आपल्याला वाटप करायचं आहे.
तर इकडे आपला वाटप रेडी झालेला आहे. हा आपण टोमॅटो आणि काश्मीरी मिरचीचा वाटप बनवलाय आणि हा इकडे खोबरा, हिरव्या मिरची, आला, लसूण या सर्वांचं वाटप बनवलंय. रस्स्यासाठी आता आपण फोडणी द्यायला घेतोय. इकडे आपण
मी लसूण घालते आणि इकडे कढीपत्ता, काश्मीरी मिरची आणि टमाट्याची पेस्ट केलेली ती घालून घेते. वाटप केलेला मसाला चांगला ना मस्त असा परतून घ्यायचा आहे.
बघतोय काश्मीरी मिरच्यांची आपण पेस्ट बनवलेली ना, त्याच्यामुळे मस्तपैकी आपल्या रस्स्याला छान कलर येतो. टोमॅटो आणि काश्मीरी मिरचीची आपल्याला नेहमी पेस्ट बनवायची आहे. आणि आता बघतोय कलर केवढा छान आलेला आहे.
ते ना आता मी 1 चमच हळद घालून घेते. घरगुती मसाला आपला 2 चमच घालते. आपला मसाला ना चांगला परतून घेतलेला आहे. मी आता पाणी घालून घेते.
इकडे आता आपण सुरमईचे कटिंग केलेले पीस घालून घेतोय. तर इकडे आपण मच्छीच्या कालवणामध्ये कोकम सुद्धा घालतोय. कोकमाच्या 4-5 पाकळ्या घातल्यात आणि हा इकडे 1 चमच मीठ घालून घेतलाय. तर इथे आपण मच्छी फ्राय करण्यासाठी ना आता मसाला रेडी करतोय. आपल्याला रवा फ्राय करायचा आहे, त्याच्यासाठी 4 चमच आपण इकडे रवा घेतलेला आहे. 1 चमच तांदळाचं पीठ घेतलं आहे फ्राय क्रिस्पी होण्यासाठी. त्यानंतर इकडे आपण मिरची पावडर घेतलेली आहे. आपल्याला जवळपास 3 चमच मिरची पावडर घालायची आहे. हे छोटे चम्मच आपले आहेत, जर तुमचे मोठे चम्मच असतील तर 2 चम्मच तुम्ही मिरची पावडर घालू शकता. आणि 1 चम्मच इकडे हळद घातलेली आहे. तर हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण सुरमईचा पीस मस्तपैकी या मसाल्यामध्ये व्यवस्थित लावून आपल्याला फ्राय करायचं आहे. तर मंडळी इकडे आपली बघताय Surmai thali मस्तपैकी रेडी झालेली आहे आणि केवढी छान दिसते बघताय. इकडे भाकरी आहे, त्याच्यानंतरला हा सुरमईचा मस्तपैकी रस्सा आणि एक पीस आहे. इकडे आपण सुरमई फ्राय केलेली आहे, 2 पीस घेतलेले आहेत. इकडे राईस आहे आणि आज बघताय मस्त आपला सुरमई थाळीचा बेत आहे आणि एकदम छान झालेला आहे. रस्सा सुद्धा छान दिसतंय. इकडे बघताय आपण हा रस्सा बनवलेला सुरमईचा.
हा बघा केवढा मस्त एकदम कलर सुद्धा छान आलेला आहे आणि एकदम भारी दिसतोय. तर या सर्वांनी जेवायला सुरमई थाळी खायला या. तर मंडळी फायनली जेवण खाऊन झालेलं आहे आणि एकदम मस्त जेवण झालं होतं. तर आज आपल्या घरी आला होता मच्छीवाला, म्हणजे मुंबईच्या चाळीमध्ये ना कशा प्रकारे घरोघरी मच्छीवाला येऊन मच्छी विक्री करतो ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटलं. त्याच्यानंतरला आपण त्याच्याकडून सुरमई घेतली होती आणि आईने त्याची सुरमई थाळी बनवली, म्हणजे सुरमई फ्राय झालं, सुरमईचा रस्सा, सर्व गोष्टी त्याच्यामध्ये आल्या आणि एकदम छान जेवण झालं होतं. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ पण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.